नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी इंजिनिअरिंग अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, असिस्टंट टाउन प्लॅनर ही जी एक्झामिनेशन आहे ही आता अठ्ठावीस तारखेला म्हणजे शनिवारी आहे. तर थोडक्यात काही महत्त्वाच्या गोष्टी बघूया परीक्षेला जाता जाता. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या की याच्यामध्ये काही जे महत्वाचे पॉइंट्स असतात ते तुम्ही फक्त एकदा बघून गेलेलं पाहिजे. ओके, त्यांनी त्यांच्या आयोगाच्या वेबसाईटवरती तुम्हाला प्रवेशपत्र जे आहे ते अवेलेबल करून दिलेलं आहे. त्याबाबत आता परत बोलणे नको, कारण ऑलरेडी तुम्ही ते डाउनलोड केलेलं असेल. फक्त काही महत्वाच्या गोष्टी विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या. एक्झामिनेशनला जाताना जाताना ज्या गोष्टी आपल्याला सोबत बाळगता येतात आणि काय बाळगता येणार नाही याबद्दल माहिती असणं आवश्यक आहे. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं म्हणजे की तुमचं हॉल तिकीट प्रिंट आउट काढून घेतलं असेल तुम्ही, कलर असेल तर एकदम उत्तम, बरोबर आहे. फक्त एवढं लक्षात घ्या की त्या ज्या पर्टिक्युलर प्रिंट्स आहेत त्या सोबत व्यवस्थित आजच जपून ठेवा, कारण उद्याला फायनल टच आपल्या एक्झामिनेशनचा असतो. विद्यार्थी मित्रांनो, खूप दिवसापासून आपण प्रचंड मेहनत घेत आहोत आणि ज्या गोष्टी कॉमन असतात तर घाईमध्ये काही बिघडू नये यासाठीची ही काळजी आहे. तर सगळ्यात महत्वाचं, हॉल तिकीटची प्रिंटआउट काढून घ्या. I D proof जे आहे तुमचं प्रॉपर प्रिंट झालेलं असलं पाहिजे, स्पष्ट असलं पाहिजे आणि ओरिजिनल जे आहे जे तुम्हाला तिथे दाखवायचं आहे स्पेसिफिकली तुमचं I D proof हे मात्र प्रॉपर आजच तुमच्या बॅगमध्ये तुम्ही काढून ठेवा. दोन झेरॉक्स तुम्हाला आयडी प्रूफचे लागणार आहे. आपल्याला माहिती आहे ओएमआर शीट वरती मार्किंग करण्यासाठी ब्लॅक पेन, पॉइंट पेन, तर दोन ब्लॅक पेन सोबत ठेवा. घड्याळ असलंच पाहिजे टाइम मॅनेजमेंटसाठी आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ते डिजिटल नसावं आणि ट्रान्सपरंट पाण्याची बॉटल. पावसाचे दिवस आहेत, आपण जर ट्रॅव्हलिंग करणार असाल तुमच्या सेंटरपर्यंत तर त्यांनी ऑलरेडी दीड तास अगोदर तुम्हाला यायला सांगितलेलं आहे. पण जर बाहेर गावावरून जाणार असाल तर एक दिवस नक्की विद्यार्थी मित्रांनो अगोदरच तुम्ही गेलेलं कधीही महत्वाचं. ओके, आता ह्या ज्या काही सूचना आहे ह्या ऑलरेडी सूचना तुम्ही वाचल्या असतील, पण याच्यामध्ये महत्वाचं लक्षात घ्या, प्रत्यक्ष परीक्षा सुरू होण्याच्या वेळेपूर्वी किमान दीड तास तुम्हाला अगोदर तिथे हजर राहणं गरजेचं आहे. तिथली जी काही प्रोसेस आहे तुमची ओळख पडताळणी करण्याची, ती प्रोसेस तिथे होणार आहे, त्याच्यामुळे वेळेत तुम्ही जा. आणि जसं मी आता सांगितलं की बाहेर गावावरून जर ट्रॅव्हलिंग करायचं असेल तर एक दिवस अगोदरच ट्रॅव्हलिंग करा. तर महत्वाचं दीड तास अगोदर तुम्हाला तिथे उपस्थित राहायचंय. आधार कार्ड, निवडणूक आयोगाचे ओळखपत्र, पासपोर्ट, पॅन कार्ड किंवा स्मार्ट कार्ड टाईपचं ज्याच्यावरती फोटो असेल असं ड्रायव्हिंग लायसन, यापैकी कुठलंही एक जे आहे एक मूळ ओळखपत्र सादर करणं आवश्यक आहे. आणि त्या मूळ ओळखपत्राचे जे सुस्पष्ट छायांकित प्रत सादर करावी लागणार आहे. दोन झेरॉक्स सोबत ठेवा आणि मूळ पत्र. आता याच्यामध्ये आधार कार्ड सुद्धा बघा आपण डाउनलोड करतो तर त्याच्याशी संबंधित सूचना सुद्धा त्यांनी दिलेल्या आहेत. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, ह्यापैकी एक महत्वाचं तुमचं I D proof original मध्ये आणि त्याच्या कॉपीज. ओके, लक्षात घ्या. सगळ्यात महत्वाचं आता मी जसं सांगितलं की तुमच्या सोबत जे महत्वाचे पॉइंट्स आहेत ते म्हणजे हॉल तिकीट तुमचं, काळ्या शाईचे बॉल पॉइंट पेन, ओळखपत्र व्हॅलिड ओरिजिनल, त्याच्या झेरॉक्स आणि पारदर्शक पाण्याची बॉटल. महत्वाचे हेच महत्वाचे पॉइंट्स आहेत. आपल्याला माहिती आहे की काय घेऊन जायचं नाही. विद्यार्थी मित्रांनो, मगा म्हटल्याप्रमाणे खूप दिवसापासूनची ही मेहनत आहे. पॅनिक होऊ नका, शांत रीतीने आपल्याला एक्झामला समोर जायचंय. जे बेस्ट आहे, जे आतापर्यंत खूप चांगल्या पद्धतीने केलंय तेवढं फक्त तिथे रिफ्लेक्ट करायचं आहे. ओके, आणि लक्षात घ्या, एक्झाम झाल्यानंतर सुद्धा त्यांचं ताळमेळ लागेपर्यंत किंवा त्याला स्पष्ट भाषेमध्ये त्यांनी हिशोबच म्हटलंय तर हिशोब लागेपर्यंत त्यांच्या उत्तरपत्रिकांचा हॉल सोडू नका आणि जे काही मागच्या प्रचंड मेहनतीने केलेलं आहे ते बेस्ट देण्याचा प्रयत्न करा. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, त्यांच्या ज्या काही पर्टिक्युलर नवीन ओ एम आर शीट असतील किंवा ज्या पद्धतीच्या त्यांनी हे मेन्शन केलेलं आहे डुप्लिकेट कॉपीसाठी सुद्धा, तर त्याच्यामध्ये कुठलंही पाणी सांडणे किंवा बाकीच्या गोष्टी घाई गडबडीत फाटून जाणे किंवा चुकीचा नंबर टाकणे, शांत रीतीने तिथे विचारलेली माहिती प्रॉपर भरा. आणि जे नॉमेनक्लेचर आहे किंवा स्पेसिफिकली तुम्ही जे काही यूज करता ओ एम आर साठी, तर त्या सगळ्या गोष्टी तिथे सातत्याने पाळा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे की जे बेस्ट आहे ते देण्याचा प्रयत्न करा. सर्व विद्यार्थ्यांना इन्फिनिटी परिवारातर्फे असिस्टंट टाउन प्लॅनर या परीक्षेसाठी शुभेच्छा. बेस्ट ऑफ लक विद्यार्थी मित्रांनो, आणि सक्सेसफुल व्हा ही एकच अपेक्षा. धन्यवाद.